तिकडे नाशिकमधील आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरच नाशिक पुरोहित संघामध्ये वाद उफाळलेला आहे. गेल्या 37 वर्षांपासून अध्यक्षपद भूषवणाऱ्या सतीश शुक्ल यांना पदावरून हटवलंय. चंद्रशेखर पंचाक्षरी पुरोहित संघाचे नवे अध्यक्ष असतील. सतीश शुक्ल मनमानी कारभार करतात, त्यासोबतच घराणेशाही चालवत असल्याचा आरोप करण्यात आलेला होता. प्रांजल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. प्रांजल, नाशिकमधील आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरच आता नाशिक पुरोहित संघामध्ये वाद उफाळून आलेला आहे. कसे बदल करण्यात आलेले आहेत आणि काय आरोप केले जातात?
ऋतुजा, आपण बघितलं तर काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कुंभमेळा नियोजन बैठक ही पार पडलेली होती. या बैठकीला साधू महंत, शासकीय अधिकारी यासोबतच पुरोहित संघाचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. विशेष म्हणजे नाशिक पुरोहित संघाचे अध्यक्ष सतीश शुक्ल हे आपल्या मुलासोबत त्या बैठकीला हजर होते. त्यामुळे कुठेतरी हा वाद जो आहे तो उफाळून आल्याचं बघायला मिळतंय. पुरोहित संघाचे जे इतर पदाधिकारी आहेत त्यांनी आरोप केलेला आहे की अध्यक्ष सतीश शुक्ल हे मनमानी कारभार चालवतात, घराणेशाही चालवतात. या बैठकीला त्यांच्या मुलाला खरं तर नेण्याची गरज ही नव्हती, मात्र ते घराणेशाही चालवत असल्यामुळे हा सर्व प्रकार सुरू आहेत. सर्व हा जो कारभार आहे तो भोंगळ कारभार सुरू आहे पुरोहित संघात असा आरोप आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती काल सायंकाळी तातडीची बैठक ही खरं तर बोलवण्यात आली आणि यामध्ये थेट सतीश शुक्ल यांनाच पदावरून हटवण्यात येऊन चंद्रशेखर पंचाक्षरी यांची आता अध्यक्षपदी निवड ही करण्यात आली आहे. गेल्या 37 वर्षांपासून सतीश शुक्ल हे खरं तर पुरोहित संघाचे अध्यक्ष होते, मात्र कुठेतरी ही जी निवड प्रक्रिया राबवण्यात आलेली, ही बैठक जी घेण्यात आली तीच चुकीची आहे असं सतीश शुक्ल आता आरोप हा करतायत. आणि कुठेतरी न्यायालयीन कायदेशीर लढा देखील सतीश शुक्ल यांच्याकडून पुढे लढवला जाणार आहे. त्यामुळे एकंदरीतच हा वाद जो आहे म्हणजे कुंभमेळ्याची एकीकडे नियोजन सुरू आहे, सर्व तयारी सुरू आहेत. पुरोहित संघाची खरं तर यामध्ये महत्वाची भूमिका ही कुंभमेळ्याच्या मध्ये पूर्ण या नियोजनात असते. मात्र अशातच हा वाद जो आहे तो पुरोहित संघाने उफाळून आलेला आहे. आता पुढे नक्की काय काय घडामोडी बघायला मिळतात हे खरं तर याकडे खरं तर लक्ष द्यावं लागेल.
अगदी, आणि यामध्ये पुरोहित संघामध्ये दोन गट आहेत, वाद आहेत, हे मात्र आता स्पष्ट झालेलं आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.